ही एक हळुवार प्रेमकथा तर आहेच, पण सोबतच सध्याच्या एका ज्वलंत सामाजिक प्रश्नावरही भाष्य करून जाते. मुंबईच्या धावपळीचा बसचा प्रवास म्हणजे एक मोठं दिव्यच. त्यात वरुणचा आज पहिला दिवस होता बसच्या प्रवासाचा. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसमध्ये तो चढला. बसमध्ये बसण्यासाठी जागा मिळेल ही अपेक्षा करणंच चुकीचं होतं म्हणून तो हँडलला पकडून उभा राहिला. वरुण मूळचा नाशिकचा, पण आता नोकरीसाठी त्याची मुंबईला आला होता. मुंबईतल्याच एका नामांकित कंपनीत एका चांगल्या हुद्द्यावर त्याची नियुक्ती झाली होती आणि आज त्याचा पहिला दिवस होता. त्याला अंधेरीला उतरायचं होतं. कसाबसा गर्दीत उभा राहून तो स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न करत होता. इतक्यात मागून त्याला एक आवाज ऐकू आला, एक्सक्यूज मी. आता जर का तुझ्या हातांनी लिमिट्स क्रॉस केले तर बघच, खूप महागात पडेल. एक साधारण सव्वीस सत्तावीस वर्षांची तरुणी तिच्या मागे उभी असलेल्या तरुणाला दरडावत होती. तो तिची छेड काढत होता बहुतेक. हे पाहून करुणलाही थोडा राग आला व तो त्या मुलाला म्हणाला, लेडीजची रिस्पेक्ट करता येत नसेल तर किमान त्यांचा अपमान तरी करू नका. त्यावर तो तरुण वरमून मागे सरकून उभा राहिला. Thanks, पण हा माझा प्रॉब्लेम आहे, मी स्वतः हँडल करीन. प्लीज तुम्ही यात पडू नका. ती तरुणी म्हणाली. तिचं बोलणं वरुणला थोडं विचित्र वाटलं. अजीब आहे यार, स्त्री दाक्षिण्य म्हणून तिच्या बाजूने बोललो तर हिने मलाच लेक्चर दिलं. वरुण मनातल्या मनात बोलला. पण त्याची नजर वारंवार तिला पाहण्यासाठी धडपडत होती. चोरट्या नजरेतच का होईना पण तो तिला पाहण्याचा प्रयत्न करत होता. गडद निळ्या जीन्सवर हलक्या पिवळ्या रंगाचा कुर्ता, डाव्या खांद्यावर लाल रंगाची बॅग, पिवळ्या क्लिपने अर्धे केस बांधलेले, तपकिरी रंगाच्या टपोऱ्या डोळे काजळाच्या हलक्या रेषेनेही आकर्षक दिसत होते. पण कपाळावर उजव्या बाजूला मात्र कसलीतरी जखमेची खूण होती. पण डोळ्यातल्या काजळाव्यतिरिक्त कसलाच मेकअप तिच्या चेहऱ्यावर नव्हता. इतक्यात केसांची एक बट तिच्या चेहऱ्यावर आली आणि आपल्या नाजूक बोटांनी त्यांना बाजूला करत होती व त्या हाताखालून तिचा खोचक कटाक्ष करुणकडे गेला. आता तुम्ही का असेना एकटक पाहताय? तिने नाराजीने विचारलं. तशी वरुणने खाली मान घातली. यावर तो काही बोलणार इतक्यातच कंडक्टरने बेल वाजवली. अंधेरी, कोण उतरा लवकर, चला चला. मागे वळून ती तरुणी उतरली. तिच्या मागोमाग करुणही उतरला. जाता जाता तिच्या तोंडून इडियट ही उपाधी त्याच्या कानावर पडल्याशिवाय राहिली नाही. यावर वरुण कमालीचा अचंबित झाला होता. पण तिची नजर मात्र त्याला कुठेतरी मनात खोलवर टोचली होती. ऑफिसमध्ये पोहोचताच वरुण बॉसच्या कॅबिनमध्ये गेला. मग काही वेळाने बॉस त्याला घेऊन ऑफिसच्या स्टाफकडे गेले आणि वरुणची ओळख करून देत म्हणाले, डिअर स्टाफ, हे मी वरुण देशमुख. आजपासून हे तुमच्या टीमचे हे हेड आहेत. I hope यांच्या गाय गायडन्सने तुम्ही आणखी प्रभावीपणे आणि एकत्र काम कराल. अचानक वरुणची नजर स्टाफमध्ये उभी असलेल्या एका तरुणीकडे गेली. ही तर तीच होती जी त्याला बसमध्ये भेटली होती. पण तिने मात्र त्याला पाहून नजर खाली घातली. त्यानंतर बॉस निघून गेले. मग वरुण स्टाफजवळ गेला आणि म्हणाला, गाईज, मी तुमचा हेड आहे हे विसरून जा आणि मोकळेपणाने तुमच्या आयडियाज माझ्याशी शेअर करा. काही प्रॉब्लेम असतील तर तेही शेअर करा. ओके, सर्वात आधी मला तुमच्या सर्वांचं इंट्रोडक्शन द्या. सगळ्यांचं इंट्रो घेतल्यानंतर त्याला कळलं की तिचं नाव निधी होतं. एकंदरीत ऑफिसमधल्या सर्वांनाच वरुणचा स्वभाव व काम करण्याची पद्धत फार आवडली. संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर सर्वजण निघून गेले. निधी व तिची मैत्रीण दीपालीही निघतच होत्या की वरुणने त्यांना थांबायला सांगितले. मग निधीला तो म्हणाला, मिस निधी, तुमच्या जुन्या हेडची वर्क स्ट्रॅटर्जी काय होती ते जरा मला सांगशील का? तिने काहीच उत्तर दिले नाही. यावर तिची मैत्रीण म्हणाली, निधी खूप हुशार आहे. आधीच्या सरांनी तिची खूप मदत केली. ही बघा फाईल. वरुणने ती फाईल घेतली. मग निधी दीपालीला बाहेर खेचत घेऊन गेली आणि म्हणाली, अगं पागल, हा तोच आहे ज्याला सकाळी मी ओरडले होते. इकडे वरुण एक एक करून त्या फाईलची पानं चाळू लागला. तिकडे कॉरिडॉरमधून निधी त्याला पाहत उभी होती. हळूहळू वरुण ऑफिसमध्ये बऱ्यापैकी रुळला होता. ऑफिसच्या स्टाफचा तो आवडता झाला होता आणि त्याचे बॉसही त्याच्या कामावर खूप खुश होते. शिवाय निधीच्या ती शक्यतो त्याच्यापासून दूर राहायची. जणू ती त्याला टाळायचा प्रयत्न करत होती. हाक मारतानाही ती त्याला इतरांपेक्षा वरुण न म्हणता मी देशमुख म्हणायची. त्यावेळी त्याला तिचं बोलणं असं खूप टोचक वाटायचं. नेमकी तिची हीच गोष्ट वरुणला खटकायची. एक दिवस निधी वरुणच्या कॅबिनमध्ये आली आणि म्हणाली, मी देशमुख. निधी, तू इथे काही काम? वरुण म्हणाला, मिस्टर देशमुख, त्या दिवशी बसमध्ये मी तुम्हाला रूडली बोलले त्याबद्दल खरंच I am really very sorry. ती म्हणाली, it's okay Nidhi, Tu please sorry म्हणू नकोस. मी तर कधीच त्या गोष्टीला विसरलोय. तो म्हणाला, तरी पण मला असं बोलायला नको होतं Nidhi. Nidhi, please no sorry, Varun म्हणाला. त्यानंतर निधी तिथून निघून गेली. वरुणला ऑफिस जॉईन करून आता आठ महिने झाले होते. पण त्या दिवसाव्यतिरिक्त पुन्हा त्या दोघांमध्ये कधीच बोलणं झालं नाही. निधी वरुणकडे नेहमी अनोळखी असल्यासारखी बघायची. काही काम असेल तरच तेवढ्यापुरतं बोलून निघून जायची. याच गोष्टीचं त्याला वाईट वाटायचं. वरुणप्रमाणेच निधीही ऑफिसमध्ये सर्वांची फेवरेट होती. एकदा वरुण काही कामानिमित्त निधीच्या समोरच्या टेबलवरच्या स्टाफकडे गेला. त्यावेळी दीपालीने निधीकडे वेगळ्याच नजरेने पाहिले आणि हळूच तिला कोपऱ्याने खुणावले. ही गोष्ट वरुणच्या नजरेतून सुटली नाही. पण त्याने बघून न बघितल्यासारखं केले. त्याने अनेक वेळा दीपालीला तसं करताना पाहिलं होतं.
त्या या गोष्टीची गंमत वाटायची. एक दिवस ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये वरुण चहा घेत होता. दीपालीही तेव्हा तिथे चहा घेण्यासाठी आली होती. तिला पाहून वरुण उठून तिच्या टेबलजवळ गेला. "Hi Deepali, can I join you?" तो म्हणाला. "ओह वरुण तू? Please have seat." Deepali हसून म्हणाली. "हम्म. काय मग कसं चाललंय तुझं काम?" तो म्हणाला. "एकदम छान. त्यात तू उत्तम सर्वांना सांभाळून घेतोस त्यामुळे काहीच टेन्शन नाही येत." दीपाली म्हणाली. "तुझी मैत्रीण निधी नाही आज बरोबर तुझ्या?" निधीबद्दल काही जाणून घ्यायच्या उद्देशाने तो म्हणाला. "नाही रे, तिला थोडं काम होतं सो ती ऑफिसमध्येच थांबलीये." दीपाली म्हणाली. इतके दिवस मनात चाललेली घालमेल त्याला आज संपवायची होती. म्हणून तो म्हणाला, "दीपाली, मला तुझ्याशी निधीबद्दल थोडं बोलायचं. ती का वागते अशी माझ्याशी, म्हणजे अशी तुटक तुटक?" त्याचं बोलणं ऐकून आता दीपालीही थोडी गंभीर झाली. कारण तिला याचं कारण माहीत होतं. तरीही उसनं हसू चेहऱ्यावर आणत ती म्हणाली, "वरुण, निधी माझी कॉलेजपासूनची मैत्रीण आहे. एकदम बेस्ट फ्रेंड. त्यानंतर माझं लग्न ठरलं आणि आम्ही वेगळ्या झालो. पण तरी इतक्या वर्षांनी आजही आम्ही एकत्र आहोत. खूप छान स्वभाव आहे तिचा." दीपाली म्हणाली. "मग ती माझ्याशीच अशी का वागते? ऑफिसमध्येही सर्वांशी बोलते पण मग माझ्याशी का मोकळेपणाने बोलत नाही ती?" वरुण म्हणाला. वरुण, तिचा स्वभाव मुळात असा नाहीये रे. बाहेरच्या जगात तर तीसुद्धा मोकळा श्वास घ्यायला आसुसते रे. पण भूतकाळाच्या आठवणी तिला असं नाही करू देत. जणू काही त्या आठवणी तिच्या पायातल्या बेड्याच बनून राहिल्यात. दीपाली उदास होऊन म्हणाली. "म्हणजे? मला काही कळलं नाही." दीपाली, काय असं काय घडलंय तिच्या आयुष्यात? वरुण काळजीने म्हणाला. "सॉरी वरुण, तिच्याबद्दल यापेक्षा आणखी जास्त काही मी नाही सांगू शकत तुला. मला माहीत आहे वरुण, तू तिला पसंत करतोस. पण प्लीज जमलं तर विसरून जा तिला. आणि बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला आणि ती तिथून उठून निघून गेली. वरुणला काहीच कळेना की काय झालं असावं निधीच्या आयुष्यात? तो पुरता गोंधळून गेला होता. एक दिवस वरुण त्याच्या केबिनमधून बाहेर आला असता समोर त्याला निधी उभी असलेली दिसली. तिने जांभळ्या रंगाचा पंजाबी सूट घातला होता. फारच गोड दिसत होती ती. "निधी, तू काही काम होतं का?" त्याने विचारलं. "हो, या फाईलमध्ये काही डाऊट्स होते ते क्लिअर करायचे होते." निधी. "ठीक आहे चालेल. तू हो पुढे, मी आलोच बॉसशी थोडं बोलून." वरुण म्हणाला आणि तो बॉसच्या केबिनकडे निघून गेला. थोड्या वेळाने बाहेर आला तर निधी अजूनही तिथेच उभी होती. मग दोघेही त्याच्या केबिनमध्ये गेले. काम करता करता वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. अजूनही थोडं काम बाकी होतंच. इतक्यात.
लंच टाईम ही आला होता. शेवटी वरुणच्याच आग्रहाखातर निधी त्याच्याबरोबर कॅन्टीनमध्ये गेली. आज शनिवार असल्यामुळे कॅन्टीनमध्ये जास्त गर्दीही नव्हती. एक मोकळा टेबल बघून दोघेही तिथे बसले. बसल्यानंतर काही वेळ कुणीच काही बोललं नाही. शेवटी कामात वेळ कसा निघून गेला कळलंच नाही ना. निधी, काहीतरी बोलायचं म्हणून वरुणनेच सुरुवात केली. हं, आता काही प्रॉब्लेम नाहीये, निधी म्हणाली. न राहून वरुण म्हणाला, निधी, तुझ्या डोळ्याजवळ ही खूण कसली गं? काही लागलं होतं का तुला? हे ऐकताच निधी बावरली. तिला खरं तर वरुणला सगळं काही सांगायचं होतं, पण अचानक तिने वेटरला हाक मारली. वेटर, एक प्लेट फ्राईड राईस आणि तुम्ही काय घेणार? तिने वरुणला विचारलं. हो, मीही ऑर्डर करतो, पण एका अटीवर. तू मला तुम्ही न म्हणता तू म्हणशील तरच, वरुण हसून म्हणाला. ओके, तू काय घेणार? तिने पुन्हा विचारलं. माझीही सेम ऑर्डर, वरुण म्हणाला. ऑर्डर आल्यानंतर दोघांनीही लंच केला. नंतर दोघेही कॅन्टीनबाहेर पडले. इतक्यात वरुण म्हणाला, थांब निधी, मला तुझ्याशी आणखीन थोडं काही बोलायचं आहे. तशी निधी जागेवरच थांबली आणि मागे वळून तिने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, माझ्याशी? काय? निधी, मला तुझ्याविषयी जाणून घ्यायचंय. तू का अशी तुटक तुटक वागतेस माझ्याशी? माझं काही चुकतंय का? काही प्रॉब्लेम असेल सांग मला. मन मोकळं कर तुझं, पण प्लीज अशी मनातल्या मनात कुढत राहू नकोस, वरुण म्हणाला. आता निधीला त्याच्याशी बोलणं भाग होतं. तिलाही तिच्या मना मनाच्या होणाऱ्या घुटमटीतून मोकळं व्हायचं होतं. मग दोघेही एके ठिकाणी जाऊन बसले. एक लांब उसासा घेत तिने सांगायला सुरुवात केली. त्यावेळी तिने ने जे काही वरुणला सांगितलं, वरुणने त्याचा स्वप्नातही विचार केला नव्हता. निधी म्हणाली, चार वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार अकरा साली माझं लग्न ठरलं होतं वैभवशी. माझा मित्रच होता तो. माझं त्याच्यावर प्रेम होतं अशातला भाग नव्हता, पण आमची खूप चांगली फ्रेंडशिप होती. त्यामुळे त्याने जेव्हा मला लग्नाबद्दल विचारलं तेव्हा मी कसलाही मागचा पुढचा विचार न करता त्याला होकार दिला. आमच्या ल घरच्यांनाही याबद्दल कळवण्यात आलं. माझ्या घरच्यांनाही तो आवडला. मग पुढे बोलणी होऊन आमच्या लग्नाची तारीखही ठरली. लग्न ठरल्यामुळे मीही खूप आनंदात होते. भावी आयुष्याची स्वप्न रंगवू लागले होते. आमच्या लग्नाला काहीच दिवस शिल्लक होते. त्यामुळे एक दिवस मी दीपालीला घेऊन माझ्या लग्नाची खरेदी करण्यासाठी गेले. आम्ही खूप खरेदी केली. साडी, दागिने, बांगड्या खरेदी करता करता कधी रात्र झाली कळलंच नाही. दीपालीलाही तिच्या घरून फोन आला होता आणि माझ्याही. त्यामुळे आम्ही दोघी खरेदी आटपून लगेच निघालो. रात्रीचे आठ वाजले होते. दीपालीची बस आल्यामुळे नाईलाजाने तिला निघून जावं लागलं. आता बसस्टॉपवर मी एकटीच सगळं सामान घेऊन उभी होते. तास दोन तास झाले तरी माझी बस यायचं नाव घेत नव्हती. आता तर रात्रीचे दहा वाजले होते आणि बसस्टॉपवरची गर्दी हळूहळू कमी होऊ लागली होती. मग मात्र माझा धीर खचू लागला. शेवटी नाईलाजाने मी एका ऑटोरिक्षाने घरी जायचे ठरविले. म्हणून मी एका ऑटोरिक्षावाल्याला थांबविले. डोंबिवली जाणार का? त्याने एकवार माझ्याकडे आणि माझ्या हातातील सामानाकडे न्याहाळून पाहिले. मग म्हणाला, हां, बैठो अंदर. मलाही त्याचं वागणं जरा विचित्र वाटलं, पण माझ्यासमोर दुसरा पर्यायही नव्हता. म्हणून मीसुद्धा ऑटोमध्ये बसले आणि ऑटो सुरू झाली. कुठल्याही परिस्थितीत मला घरी पोहोचायचं आहे, बस एवढाच विचार माझ्या डोक्यात सुरू होता. मनात तर प्रचंड धाकधूक सुरू होती. काही अंतर पुढे गेल्यानंतर त्या ऑटोवाल्याने अचानक ऑटो दुसऱ्या रस्त्यावर वळवली आणि एका निर्जन रस्त्याने ऑटो घेऊन जाऊ लागला. ही गोष्ट लगेच माझ्या लक्षात आली. आणि मी त्याला ऑटो थांबविण्यासाठी ओरडू लागले. पण त्याने माझं काहीच न ऐकता रिक्षा आणखी वेगाने दामटायला सुरुवात केली. आता मात्र मला चांगलाच दरदरून घाम फुटला. मला काय करावे हे सुचत नव्हतं. भीतीने डोकं एकदम बधीर झाल्यासारखं वाटत होतं. मला रडू यायला लागलं होतं. इतक्यात त्या ऑटोवाल्याने एका निर्लज्ज ठिकाणी ऑटो थांबवली आणि उतरून माझ्याजवळ येऊन उभा राहिला. मला ओरडायचं होतं, पण गळ्यातून आवाजच फुटत नव्हता. एखाद्या भेदरलेल्या सशासारखी माझी अवस्था झाली होती. तो नराधम मात्र क्रूरपणे माझ्याकडे पाहून हसत होता. मग त्याने कचकन माझा हात धरला आणि मला ऑटोबाहेर खेचून काढलं व फरफटत मला तिथून लांब नेलं. मी त्याला खूप प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या नीच माणसापुढे माझा निभाव नाही लागला. माझ्या डोळ्यांदेखत त्याने माझ्या अब्रूच्या दिंदड्या चिंधड्या चिंधड्या केल्या. क्षणात माझ्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. शरीर वेदनेने बधीर झालं होतं. हे सांगत असतानाही निधीच्या डोळ्यांसमोर ती रात्र व तो प्रसंग जसाच्या तसा उभा राहिला होता आणि ते आठवून ती थरथर कापत होती. वरून अठ्ठेचाळीस तास मी त्या भयाण दहशतीच्या छायेखाली घालवले. दोन दिवसांनंतर त्या निर्लज्ज ठिकाणी पोलिसांना बेशुद्ध अवस्थेत मिळाली होती. माझ्यासकट माझ्या घरच्यांनाही ह्या घटनेचा जबर धक्का बसला होता. किमान महिनाभर मी माझ्या आजूबाजूच्या लोकांपासून स्वतःला तोडून टाकलं होतं. या दरम्यान वैभवने एकदाही माझी विचारपूस करण्यासाठी मला कॉल केला नाही. भेटायला येणं तर खूप लांबची गोष्ट होती. एक दिवस मात्र त्याने माझ्या घरी फोन केला. माझ्याशी तर तो बोललाच नाही, पण माझ्या बाबांना मात्र म्हणाला की मी निधीशी लग्न नाही करू शकत. तेव्हा माझ्या बाबांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला तर उलट त्याने रागाने असं म्हणून फोन ठेवून दिला की जी मुलगी स्वतःची इज्जत नाही वाचवू शकत, स्वतःला सांभाळू नाही शकत, ती घरातल्या जबाबदाऱ्या काय सांभाळणार? तिच्याशी लग्न करून उद्या मी कुणाकुणाची तोंडं बंद करू?
आधीच्या भयानक प्रसंगातून मी अजून धड सावरलीही नव्हती की वैभवने हा दुसरा आघात माझ्यावर केला होता. मला स्वतःचीच लाज वाटू लागली होती. असं वाटत होतं की संपवून टाकावं स्वतःला, नष्ट करून टाकावं हे विटाळलेलं शरीर. पण त्याच परिस्थितीतही माझ्या आईवडिलांनी आणि दीपालीने मला धीर दिला. त्यावेळी जर या तिघांनी मला सावरलं नसतं तर कदाचित आज मी जिवंतही राहिले नसते. त्या नीच नराधमाविरोधात मी कोर्टात लढा दिला. त्याला दहा वर्षांची शिक्षा झाली. निधीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते व तिच्या हातावर ठेवलेला वरुणचा हात भिजवत होते. I am rape victim Varun, please मला विसरून जा. मी तुझ्या लायक नाहीये रे. माझ्या सुखाचा तर कधीच अंत झालाय. तुझ्या आयुष्यात अजून खूप सुखं यायची आहेत. खरं तर मी तुझ्यापासून दूर जाण्यासाठी पुढच्याच महिन्यात रिझाईन कर जाणार होते. हे सगळं ऐकून वरुणही हादरून गेला होता. नकळत त्याच्याही डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. त्याच्याही मनात विचार आला की असे कसे पुरुष इतके निर्दयी असू शकतात? एक म्हणजे तो नीच ऑटोवाला ज्याने स्वतःच्या वासनेपोटी निधीचं आयुष्य बरबाद केलं आणि एक वैभव ज्याने निधीवर आलेल्या संकटात तिची साथ सोडली व लग्नाआधी आलेल्या पहिल्या जबाबदारीपासून हात झटकले. त्याला त्या दोघांचीही चीड आली. आज निधीने आपलं मन वरुणसमोर मोकळं करून टाकलं होतं. त्याच्यावर तिने गेल्या आठ महिन्यांपासून मनोमन खूप प्रेम केलं होतं. काही क्षण शांततेत निघून गेले. मग वरुण स्वतःच तिला म्हणाला, निधी चल आपल्याला आता निघायला हवं. खूप उशीर झालाय. निधीला त्याचं हे वागणं आधीपासून अनपेक्षित होतं. दोघेही आपापल्या मार्गाने निघून गेले. जाता वरुणने कुणाला तरी कॉल केला. त्या रात्री निधीही खूप रडली. न जाणे गेल्या कित्येक वर्षांपासून तिने अश्रू डोळ्यात साठवून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी निधी नेहमीप्रमाणे ऑफिसला आली. तिला वरुण कुठेच दिसला नाही. इतक्यात तिला दीपालीचा कॉल आला. निधी कुठेयस तू? लवकर मला बिल्डिंगखाली येऊन भेट. अगं पण का? काय काम आहे? निधीने विचारलं. तू जास्त प्रश्न करू नकोस गं. प्लीज लवकर ये खाली. दीपाली म्हणाली आणि तिने फोन ठेवून दिला. निधी तिला भेटायला ऑफिसमधून बाहेर गेली. समोर दीपाली दिसताच ती म्हणाली, हं बोल का इतक्या घाईने बोलावलंस मला? दीपाली तिला म्हणाली, एक मिनिट थांब वरुण. तिने मागे वळून हाक मारली तसा वरुण निधीसमोर येऊन उभा राहिला आणि दीपाली तिथून हसून निघून गेली. वरुण तू? काय चाललंय हे सगळं? निधीने गोंधळून विचारलं. निधी, तुझ्याबाबतीत जे काही घडून गेलं त्यात तुझा काहीच दोष नव्हता. You're not a victim Nidhi, you're a fighter. या घटनेनंतर खचून न जाता स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी तू कोर्टात लढा दिलास. अशी हिंमत फार अशी फार कमी मुली दाखवतात. मला नेहमीच तुझा अभिमान वाटेल निधी. माझ्याशी लग्न करशील का? काय? निधी त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली. होय निधी, खरंच विचारतेय मी तुला, करशील माझ्याशी लग्न? पण तू असं नको समजूस की माझ्याशी लग्न करून मी तुझ्यावर उपकार करतोय. उलट तू माझ्याशी लग्न केलंस तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. माझं खरंच मनापासून खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि मला तुझ्यासारख्या शौर्यवान मुलीचा नवरा म्हणून घ्यायला नक्कीच आवडेल. वरुण तिच्या डोळ्यात पाहत होता आणि निधीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले व तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. अश्रूवाटे तिचं सगळं दुःख आज कायमचं वाहून चाललं होतं. आणि दूर कुणाच्यातरी मोबाईलवर गाणं सुरू होतं. मिला हूँ अब जो तुमसे, है दिल को मेरे कसम से, सुकून मिला सुकून मिला तुझे है पाया रब से, है दिल को मेरे कसम से, सुकून मिला सुकून मिला, हर पल हसीं सा हुआ है, सांसों को तूने छुआ है, बढ़ी तुझसे नजदीकियां सुकून मिला. या कथेवरून एक प्रश्न सतत मनात येत राहतो तो हा की अशा घटनांमध्ये खरंच ती मुलगी जबाबदार असते का? जर नाही तर मग का आपला समाज अशा मुलींचा स्वीकार करत नाही? का त्यांना डावलून आणि झिडकावून हा समाज मोकळा होतो? अशा घटनेनंतर मुली मानसिकरित्या पूर्णपणे खचून जातात. त्यांना खऱ्या आधाराची, धीराची गरज असते. त्यात लोकांच्या अशा मानसिकतेमुळे त्या स्वतःलाच अपराधी समजून एकतर मनातल्या मनात घुसमटत राहतात किंवा कुणाच्या आधाराअभावी स्वतःला न्याय मिळवून देण्याऐवजी मृत्यूला कवटाळतात. दिवसेंदिवस अशा घटनांचं प्रमाण वाढत आहे. मी एक विनंती या समाजाला करीन की अशा मुलींना झिडकावू नका. त्यांचा ताठ मानेने जगण्याचा अधिकार हिसकावून घेऊ नका. ज्या दिवशी मुलींकडे, स्त्रियांकडे बघण्याची समाजाची नजर व मानसिकता बदलेल त्या दिवशी आपल्या समाजात कुठल्याच मुलीवर निर्भया होण्याची वेळ येणार नाही. उलट तिला पाठबळ दिलं तर तीही निधीप्रमाणे न्यायाविरुद्ध लढा देईल, स्वतःला न्याय मिळवून देऊ शकते. धन्यवाद.